नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आजी आणि मीरा दोघेही आता सोसायटीत आलेले असतात. तिथे भरपूर स्टॉल लागले असतात. त्यावर आजी आता मीराला म्हणू लागते, मीरा आपण ना इकडे जरा सामान खरेदी करूया, तू थांबतेस का? तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे चालेल आजी. आजी लगेच आता ते स्टॉलवरती सामान खरेदी करत असतात. मीराही आता दुसऱ्या स्टॉलवरती काहीतरी बघत असते. त्याच वेळेस आता तिथे तो गुंड चंदू हजर झालेला असतो. चंदू लगेच आता मीरासमोर सोन्याचा दागिना धरतो आणि म्हणू लागतो, मीरा राणी, अगं घे की मीरा राणी, अगं कसला भारी दागिना आहे, तुझ्या गळ्यात खूप भारी दिसेल मीरा राणी, अगं घे की पटकन. असे म्हणून आता तो मीराजवळ तो दागिना धरू लागतो. मीरा मात्र खूप घाबरते. ती पटकन आजीजवळ पळतच येते. आता मात्र चंदूला राग येतो, ही म्हातारी आहेच का मीरा बरोबर, आज काय बी करून या मीराला सोडायचं नाही असे त्याने ठरवलेलं असतं. तेव्हा लगेच आता घाबरलेल्या मीराला आजी म्हणू लागते, काय ग मीरा, अगं एवढी का घाबरली, काय झालंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी चला ना, इकडे नको थांबायला, चला आपण जाऊया. त्यावर लगेच आजी चंदूकडे बघू लागते. आजीच्या लगेच लक्षात आलेलं असतं की हा माणूस मीराला त्रास देतोय. तेव्हा आजी मीराला म्हणू लागते, काय ग मीरा, तो गुंड छेड काढायलाय म्हणून घाबरली. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी चला आपण जाऊया. त्यावर आजी म्हणू लागते, मीरा अगं आपल्यासारख्यांनी असं रडत बसायचं नसतं, लढायचं असतं. हे बघ, समोरच्याला आपण कमजोर आहे हे कधी बी दाखवायचं नाही मीरा, अशाने समोरच्याचं फावतं, एवढं नीट लक्षात ठेव. त्यामुळे या असल्या लोकांना लगेच उत्तर द्यायचं आणि आपण बी काय चीज आहे ना हे दाखवून द्यायचं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण आजी मी एकटी? त्यावर लगेच आजी म्हणू लागते, तिकडे बघ, तुला समोर देवी दिसते ना? आता समोर देवीचं मोठं पोस्टर लावलेलं असतं. आता लगेच आजी म्हणू लागते, बघ अगं त्या देवीने राक्षसाचा वध केलाय, त्या देवीच्या हातात शस्त्र आहे आणि देवीने आपल्याला तेच शिकवलंय, दुसऱ्यांचं रक्षण करायचं, पण स्वतःची जर वेळ आली तर स्वतःचं आत्मरक्षण करायचं, आत्मनिर्भर होऊन आपण स्वतःसाठी लढायचं असतं मीरा. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्याला देवीने शिकवलंय कधीही आपण घाबरून पळायचं नाही. जर आपण घाबरलो, कमजोर आहे हे दुसऱ्यांना दाखवलं तर समोरचा आपल्याला आणखीन त्रास देतोय आणि आपल्यासमोर जे घडतंय ते विचित्र आहे, वांगाळ आहे, हे जर आपल्याला कळूनही आपण काही करत नसेल ना तर मग आपण अबला आहे असं समजलं जातं. आपल्याला अबला नारी व्हायचं नाही आहे मीरा. त्यामुळे आता तुला देवी आईसारखं शस्त्र हातात घ्यावंच लागेल. हे बघ, ती देवी एक स्त्री होती तरीही तिने एवढ्या राक्षसांचा वध केला. त्यामुळे मीरा तू या गुंडाला आज धडा शिकवलाच पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण आजी. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा सांगितलं ना तुला अबला बनायचं नाहीये, तुला या असल्या गुंडांना त्यांची लायकी दाखवावीच लागेल मीरा. त्याच वेळेस आता एक गुंड येतो आणि मुद्दामून मीराला धक्का देतो. आता मात्र आजीने जे काही मीराला समजावून सांगितलेलं असतं ती तिच्या लक्षात आलेलं असतं. आता तो गुंड मीराला धक्का देऊन पुढे निघालेला असतानाच मीरा पटकन त्याचा हात पकडते आणि त्याला मागे ओढते आणि म्हणू लागते, ए दिसत नाही तुला, असे म्हणून सनसनीत आता एक त्याच्या कानाखाली ओढते. आता मात्र चंदू त्याचे माणसं सगळे मीराकडे बघत असतात. आजी मात्र पटकन आता एका दुकानाच्या आड जाऊन लपते आणि तिथून डोकावून हे सगळं बघत असते. बघ आता मीरा, आता कशी वाजवली त्या माणसाच्या कानाखाली. हे असं तुला लढावंच लागेल मीरा, तर ही असली लोकं तुला त्रास देणं बंद करतील, असे आता आजी मीराकडे बघून म्हणत असते. त्याच वेळेस आता लगेच मीरा त्या गुंडाला म्हणू लागते, मुद्दामून धक्का दिला ना, मला कळत नाही, एका स्त्रीला धक्का देतो, लाज वाटत नाही, निघ इकडनं, असे म्हणत आता मीराने त्या गुंडाला तिकडनं पाठवलेलं असतं खरं. त्याच वेळेस आता चंदू येतो आणि लागतो, वा मीरा, कसलं भारी मारलं ना, अरे बापरे काय भारी हात होता तुझा, पण मीरा अगं तुझ्या हाताला त्रास झाला असेल की, आता गुलाबासारखा तुझा हात आणि तू त्या गुंडाला मारलं, अगं त्रासच होत असेल की, मग इकडे दाखव, मी चोळून देतो तुझा हात, दे की इकडे, असे म्हणून आता चंदू लगेच मीराचा हात पकडू लागतो. मीरा मात्र घाबरते, आजी कुठे गेल्या, आजी तर इथेच होत्या ना, मी काय करू आता, अशी ती इकडे तिकडे बघतच आजींना शोधू लागते. पण मात्र लगेच चंदू म्हणू लागते, मीरा राणी अगं दे की हात इकडे. तेव्हा मीरा म्हणू लागते, दूर राहायचं, दूर राहायचं, अजिबात माझ्याजवळ यायचं नाही. तेव्हा चंदू म्हणू लागतो, असं कसं यायचं नाही मीरा, अगं मला तू खूप आवडते आणि तुझ्यासारख्या गुलाबाच्या फुलांकडे येणार नाही तर मग कुणाकडे येणार, चल की मीरा आपण जाऊया, दोघे मज्जा करूया. आता मात्र इकडे आजीलाही खूपच राग आलेला असतो, कारण चंदू खरंच खूप विचित्र वागणूक करत असतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सांगितलं ना दूर राहा. त्याच वेळेस चंदू लगेच आता पुन्हा तोच सोन्याचा दागिना मीरासमोर धरतो आणि म्हणू लागते, मीरा अगं घे की, नकार देऊ नको, घे की सोन्याचा दागिना, अगं आपण दोघे मस्त सोन्याचे दागिने बनवूया तुला, अगं एकदा होकार दे फक्त, सोन्याने मडवेन तुला. अगं काय त्या नवऱ्याने दिलेला काळा करदोरा घातलाय गळ्यात, दे काढून फेकून आणि या चंदूचे दागिने घाल, अगं अख्ख्या गळ्यात सोन्याचे दागिने असतील, घाल की मीरा. आता मात्र मीराला खूपच राग येतो. त्याच वेळेस मीरा लगेच आता चंदूच्या हातात जो सोन्याचा दागिना असतो तो ओढून हातात घेते आणि आता खाली जमिनीवरती फेकते आणि आता जमिनीवरती फेकलेल्या त्या दागिन्यावरती चपलाने असे पाय असं चुरगाळू लागते. आता तो दागिना मीराने मातीस मिळवलेला असतो. तेव्हा मीरा लगेच चंद्याला म्हणू लागते, ए आता कळली तुला तुझ्या सोन्याच्या दागिन्याची लायकी, तुझ्या या सोन्याच्या दागिन्यापेक्षा मला माझ्या नवऱ्याने घातलेला हा काळा करदोरा लाख मोलाचा आहे, एवढं नीट लक्षात ठेवायचं, चला निघा आता. आता मात्र चंदू त्याचे गुंड सगळे जोरजोरात दात काढत हसू लागतात. मीरा मात्र घाबरते. त्याच वेळेस इकडनं आजी डोकावून बघत असतात.
तेव्हा लगेच चंदू म्हणू लागतो, मीरा राणी अगं एका दागिन्याचं काय घेऊन बसली, अगं एकदा होकार दे, मग मी तुला सोन्याने मडवेन, आपण दोघे मज्जाच मज्जा करूया, हो की नाही? जिथे जिथे टच करील तिथे तिथे तुला दागिना आणीन, चालेल ना मीरा? चल की मीरा, असे म्हणून आता चंदू मीराचा हात ओढू लागतो. आता मात्र इकडनं आजींना खूपच राग आलेला असतो. आता काय बी करून मला सत्याला बोलवावंच लागेल, कारण आता 5-6 गुंड आलेले असतात आणि सगळ्यांनी मीराला घेरलेलं असतं. मीरा मात्र आता ते सगळ्या गुंडांकडे बघत असते, काय करावं तिला काही सुचत नसतं. त्याच वेळेस आता लगेच आजी पटकन आपल्या पिशवीतनं मोबाईल काढतात आणि सत्याला कॉल करतात. आता सत्या इकडे भाडं घेऊन निघणारच असतो, कस्टमरची वाट बघत असतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, सत्या अरे कुठेस तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे काय आजी इथे चौकातच उभा आहे, कस्टमरची वाट बघतोय, निघायचंच आहे भाडं घेऊन. त्यावर आजी म्हणू लागते, मग बरोबर दिशेने उभा आहे तू, आता सरळ गाडी चालू कर आणि सरळ पुढे ये. तेव्हा सत्या म्हणू लागतो, का गं म्हातारे काय झालंय? तेव्हा आजी म्हणू लागते, अरे तुझी बायको मीरा गुंडांना छेडायली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय धुमकेतू गुंडांना का छेडायली? अगं काय बोलते म्हातारे? तेव्हा आजी म्हणू लागते, म्हणजे मला म्हणायचंय ते गुंड तुझ्या बायकोला छेडतायत, तिची छेड काढून राहिलेत, लवकरात लवकर पोच. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, काय धुमकेतूला गुंड त्रास देत आहेत? मग म्हातारे अगं तू काय करतेस? अगं त्या गुंडांना धडा शिकव की. त्यावर आजी म्हणू लागते, मी का शिकू धडा, बायको तुझी ना, मग तू बघून घे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, म्हातारे तू पण की ग, आलोच मी लगेच, असे म्हणून सत्या लगेच आती गाडी चालू करून तिकडनं निघालेला असतो. तर इकडे मीराला मात्र ते गुंड आता त्रास द्यायला सुरुवात करतात, मीराच्या जवळ येत असतात. आता चंद्या म्हणत असतो, मीरा राणी चल ना ग, अगं होकार दे मीरा राणी, असे तो मीराकडे बघत मीराचा हात ओढत म्हणत असतो. मीरा मात्र आता आपल्या हातात जी पिशवी असते त्या पिशवीने आता एक एक गुंडाला मारू लागते. आता लगेच चंदू तिच्या हातनं पिशवी हिसकावून घेतो आणि लागतो, ए मीरा राणी अगं त्या पिशवीने कशाला मारते, अगं तुझ्या या नाजूक फुलांसारख्या हाताने मार की, अगं खरंच तुझ्या या हाताने इथे वार कर की ग, इथे खरंच खूप भारी वाटतंय, अगं तुझं टच जरी झाला ना तरी इकडे गरम झाल्यासारखं होतंय, मीरा अगं मार की, असे आता चंद्या मीराला म्हणत असतो. मीरा मात्र खूप घाबरलेली असते, काय करावं तिला काही सुचत नाही, सारखे गुंड तिला त्रास देत असतात. तेवढ्यात आता सत्या पोहोचलेला असतो. सत्या येताच आता धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं घाबरू नकोस धूमकेतू, अगं या असल्या लोकांना त्यांची लायकी दाखवलीच पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्हा समद्यांना ना पोलिसातच द्यायला पाहिजे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं तू त्यांना त्यांची लायकी दाखव. त्याच वेळेस चंद्या एका गुंडाला खुणवतो आणि याला बघ रे असे म्हणू लागतो. आता एक गुंड पटकन सत्याला मारायला जाणार, तेच सत्या त्याचा हात पकडतो आणि पिरगाळतो आणि तिथे जो लाकडाचा खांब असतो ना त्याला जोरदार दिशी त्याचं डोकं आदळवतो आणि धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू हे असं पकडायचं आणि हे असं आदळायचं, हे अशी लायकी दाखवायची या असल्या लोकांना. आता मात्र मीरा लगेच पळतच सत्याजवळ येते. सत्याने आता त्या गुंडाला चांगलंच मारलेलं असतं. तेव्हा सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं तिकडनं काय बघते, ये इकडे आणि मार याच्या कानाखाली. तेव्हा मीरा म्हणू लागते, कोण मी? त्यावर सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, अगं आपण किती ताकदवाने किती लहान मोठं याचा कधी विचार करायचा नाही. आपल्यात किती राग आहे आणि समोरचा आपल्याला किती त्रास देतोय हे लक्षात घ्यायचं आणि सटासट त्याचं थोबाड आणायचं. ये धूमकेतू इकडे. आता मीरा लगेच त्या गुंडाजवळ येते आणि जोरदार दिशी त्याच्या कानाखाली मारू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता कसं बरं दाखवली की नाही याला याची लायकी. त्याच वेळेस आता सत्याच्या पाठीमागनं दुसरा गुंड येऊ लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तो माणूस. तेव्हा सत्या पटकन आता असा कोपरा त्याला पाठीमागे मारतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू पाठीमागनं आला की असा वार करायचा. आता तो माणूस पुन्हा खाली पडलेला असतो. आता सत्या त्याला मारू लागतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, अहो पण. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू या सत्याची बायको आहे, सत्यागिरी दाखवायची, घाबरायचं नाही. त्याच वेळेस आता सत्या लगेच मीराकडे बघून आता मीराला हिंमत देण्याचा प्रयत्न करत असतो. आता मात्र आजीने जे काही सांगितलेलं असतं ते सगळं मीराच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा लगेच चंद्या म्हणू लागते, ए लय झालं तुम्हा दोघांचा, आता सोडणार नाही मी तुम्हाला, असे म्हणून चंद्या आता सत्याला मारायला येणार आणि सत्या पुढे होणार. तेच मीरा म्हणू लागते, थांबा आता मी बघते, असे म्हणून आता मीरा पुढे येते आणि बोर्ड दाखवत चंद्याला म्हणू लागते, ए आतापर्यंत तुझं लय झालं, आता तू येच, असे म्हणून आता चंद्या लगेच मारायला येणार. तेच मीरा आता त्याला जोरदार दिशी एक लात मारून ढकलून देते. आता चंद्या खाली पडलेला असतो. तिथेच आता एक बेल्टचा स्टॉल लागलेला असतो. आता मीरा त्या दुकानाचा बेल्ट घेते, आपल्या हाताला गुंडाळते आणि जोर दिशी आता त्या चंद्याला ते बेल्टनी मारू लागते. आता मात्र चंद्या व त्याचे गुंड घाबरलेले असतात, कारण मीरा मात्र खूपच भडकलेली असते. एका देवी आईचा अवतार तिच्यात उतरलेला असतो. मीराने आता एक एक करून सगळ्या गुंडांची त्या बेल्टनी चांगलीच धुलाई केलेली असते. आजी मात्र इकडनं आनंदाने उड्या मारत टाळ्या वाजवत असते. आता बघ शोभते की नाही सत्याची बायको. त्याच वेळेस चंद्या म्हणू लागते, ए मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाद झाला, आजपर्यंत सांगलीतल्या लोकांनी सत्याची सत्यागिरी बघितली, पण आज लोक या मीराची मीरागिरी बघतील, असे म्हणत आता भडकलेल्या चवताळलेल्या मीराने मात्र सगळ्या गुंडांची चांगलीच धुलाई केलेली असते. आता सगळे गुंड घाबरलेले असतात, ते सगळे तिकडनं पळ काढतात. त्याच वेळेस तिकडनं आता रिया आलेली असते. हे सगळे गुंड का पळतायत, एवढी गर्दी का जमली हे बघण्यासाठी आता ती मीराकडे येत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, वा धूमकेतू एक नंबर भारी. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या अरे हाय की नाही देवीचा अवतारीच्यात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे अगं धूमकेतू माझी देवीच तर आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, वा मीरा अगं तू जर अशी स्वतःचं रक्षण केलं ना तर कोण बी तुला त्रास देऊ शकत नाही. मीराला मात्र घाम आलेला असतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बरं धूमकेतू, मला कॉल आलाय. आता सत्याला कस्टमरचा फोन आलेला असतो, त्याला भाडं घेऊन जायचं असतं ना. तेव्हा तो मीराला म्हणू लागतो, धूमकेतू मला निघावं लागेल, मला अर्जंट भाडं आहे, मी येतो हा. असे म्हणून सत्या निघालेला असतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मीरा आता इथून पुढे असंच लढायचं, अजिबात रडत बसायचं नाही. तेवढ्यात लगेच आता रिया येते आणि म्हणू लागते, मीरा वहिनी अगं काय झालंय, एवढी गर्दी का जमली आणि एवढ्या गर्दीत तू काय करत होती मीरा वहिनी, अगं काय झालं, एवढी घामाघूम का झाली, असे आता रिया विचारू लागते. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, सांगते सगळं काही सांगते. तेव्हा रियाला आता झालेला सगळा प्रकार इथे मीरा सांगू लागते, कसा त्या चंद्याने त्रास दिला, भर सोसायटीत मीराने त्याची कशी धुलाई केली, हे सगळं काही आता मीराने घडलेलं रियाला सांगितलेलं असतं. तेव्हा रिया म्हणू लागते, ओ my God, एवढं सगळं घडलं, आपल्यांना हे घरी सांगायला पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, एक मिनिट रिया, अगं तुझे ते ओळखीचे इन्स्पेक्टर साहेब होते ना, आपण त्यांच्याशी बोलूया ना गं, चल ना, म्हणजे कसं या गुंडांना शिक्षा करता येईल. तेव्हा रिया म्हणू लागते, चालेल चालेल, आपण जाऊया मीरा वहिनी. आता लगेच आजी म्हणू लागते, ठीक आहे तुम्ही दोघी निघा, मी घरी निघते. आता आजी इकडे घरी निघालेली असते. आता सुधाकर भाऊ हॉलमध्ये बसलेले असतात. निरूपा आता दोघांसाठी चहा घेऊन येते. आता सुधाकर भाऊंना ती एक कप देते आणि म्हणू लागते, हे घ्या, हा तुमच्यासाठी आणि एक आता निरूपाने स्वतःसाठी आणलेला असतो. पण त्याच वेळेस आजी येते. आजी पटकन आता निरूपाच्या हातनं तो कप घेते आणि म्हणू लागते, हा माझ्यासाठी, मलाही चहा प्यायचा आहे. असे म्हणतच आजी आता सोफ्यावरती चहा पिऊ लागते. त्याच वेळेस निरूपा मात्र रागानेच बघू लागते, कारण तिने स्वतःसाठी आणला होता ना तो चहाचा कप. आजी आता निरूपाकडे बघतच म्हणू लागते, निरूपा अगं तुला घ्यायचा होता का, अगं जा की, अजून नसेल तर आणखी तुझ्यासाठी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नको. त्याच वेळेस एक घोट चहा पिता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं चहात काहीतरी कमी वाटायलंय. त्यावर आजी म्हणू लागते, हो ना, मला बी सुद्धा काहीतरी कमी वाटायलंय रे. त्यावर निरूपा म्हणू लागते, कसं काय कमी वाटेल, मी तर समजा बरोबर टाकलंय, साखर घातली व्यवस्थित. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, साखर तर व्यवस्थित आहे निरूपा, पण काहीतरी कमी असल्यासारखं वाटतंय. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, पण चहापत्ती पण बरोबर आहे, मग कसं काय कमी वाटायलंय. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना, समजा काही बरोबर घातलंय निरूपा, पण तरी पण भारी नाही वाटायलंय ग, म्हणजे जेवढं भारी मीरा चहा करते ना तेवढा भारी नाही वाटायलंय. तेव्हा निरूपाला मात्र राग येतो. निरूपा मनाशीच म्हणू लागते, किती बी काही बी करा, पण यांना त्या मीराचंच कौतुक, दुसऱ्यांचं काही बी समजत नाही ना, निस्ती ती मीरा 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 एवढं सुचतं. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा तसा म्हणजे चांगला झालाय, भारी झालाय, पण मीरा एवढा भारी नाही. आता सुधाकर भाऊ आणि आजी दोघेही एकमेकांकडे बघून हसू लागतात. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं मस्करी करायलोय आम्ही, चांगला झालाय चहा. तेव्हा आजी म्हणू लागते, चांगला म्हणजे मीरापेक्षा कमीचा.
तिच्यासारखा चहा कोण बी करू शकत नाही. त्यावर सुधाकर भाऊ लागतात, आजे अगं किती चेष्टा करशील, आता बास कर की ग. आता आजी मात्र हसू लागते. त्याच वेळेस आता रिया घरी आलेली असते. तेव्हा लगेच आता रिया आपल्या रूममध्ये निघालेली असतानाच आजी विचारू लागते, अगं काय ग रिया, तू आणि मीरा बरोबर येणार होता ना, मग मीरा कुठे राहिली? तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, ती ना सत्यदादाला भेटायला गेली, तिने सत्यदादाला कॉल केला होता ना, मग ती तिकडे भेटायला गेली. मग मला म्हणाली होती चाल, पण मी कशाला जाऊ ना कबाब मी हड्डी, म्हणून मी आपली आले घरी. असे म्हणून आता रिया आपल्या रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस निरूपा विचार करते, ही फुलवाली या सत्याला भेटायला कशाला गेली असेल, काय चालू असेल दोघांचं, असा विचार तिच्या मनात आलेला असतो. त्याच वेळेस आता दरवाजात इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात. आता इन्स्पेक्टर साहेब दरवाजा टकटक वाजवतात आणि म्हणू लागतात, निरूपा फुलवाली. आता मात्र निरूपा फुलवाली हा शब्द कानावर पडतात. सुधाकर भाऊ आणि आजी जोरजोरात हसू लागतात. आता निरूपाला धक्काच बसतो, कोण आलंय आणि मला असं फुलवाली का म्हणताय? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं कोणतरी आलंय बघ की, तुला आवाज देतंय निरूपा फुलवाली. आता लगेच सगळेजण दरवाजाकडे बघू लागतात. तर आता दरवाजात इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात. आता मात्र इन्स्पेक्टर साहेबांना बघता सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब आतमध्ये येताच म्हणू लागतात, निरूपा फुलवाली कोण आहे, आम्ही त्यांना घेऊन जायला आलोय. निरूपाला तर धक्काच बसतो, अरे बापरे, हे मला घेऊन जायला का आलेत? आता पंकज आणि देविका सगळेजण रूममधनं बाहेर आलेले असतात. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई अहो काय झालंय, हे तुम्हाला का घेऊन जायला आलेत? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मला नाही माहिती कशासाठी आले ते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा तू काही केलंय, काय केलंय मम्मा तू, अगं काही कांड तर केलं नाही ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही रे मी काहीच केलं नाही. तेव्हा आता पंकज लगेच इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागतो, काय हवंय तुम्हाला, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, तुम्ही का आलाय तिकडे, कोण हवंय तुम्हाला? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, आम्हाला निरूपा फुलवाली हवी. आता निरूपाला धक्काच बसतो. त्यावर सुधाकर भाऊ विचारू लागतात, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, नेमकं काय झालंय आम्हाला सांगाल का, तुमचा काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, नाही हा, अजिबात गैरसमज झालेला नाहीये, निरूपा फुलवाली विरुद्ध आमच्याकडे कंप्लेंट आहे, त्यामुळे त्यांना आमच्याबरोबर यावंच लागेल. आता निरूपा घाबरलेली असते आणि म्हणू लागते, ए पंकज अरे सांग ना त्यांना, अरे मी काहीच केलं नाही, हे मला का घेऊन जात आहेत? पंकज अरे बोल ना काहीतरी. आता पंकज इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागतो, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, तुमचा ना खरंच काहीतरी गैरसमज होतोय, आमच्या मम्माने काय बी केले नाही, तुम्ही चुकीच्या घरी आलायत का? त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, नाही हा, आम्हाला निरूपा फुलवालीच हवी आणि तिच्या विरुद्ध आमच्याकडे कंप्लेंट आहे. आता लगेच सुधाकर भाऊंना धक्का बसतो. तेव्हा ते आता इन्स्पेक्टर साहेबांना विचारू लागतात, काय कंप्लेंट, आणि ते पण कसली कंप्लेंट? त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, निरूपा फुलवाली या शॉपमध्ये अवैध धंदे केले जातात, अनैतिक व्यवहार होतात, त्यामुळे त्या दुकानामध्ये इलिगल धंदे चालू आहेत, म्हणून आम्ही त्यांना घ्यायला आलोय, आमच्याकडे कंप्लेंट आहे तशी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय इलिगल म्हणजे काय असतं ते? त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अहो साहेब काय बोलताय तुम्ही, 4 दिवस झाले फुलांचं दुकान उघडून आणि साधं फुलांचं दुकान होते, आम्ही असले काय बी धंदे करत नाही, आम्ही साधी माणसं आहोत, त्यामुळे असं काय बी करू नका. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघा तुम्ही आम्हाला कामात अडथळा आणू नका, नाहीतर समद्यांना आत टाकेल. चला निरूपा फुलवाली, तुम्हाला आमच्याबरोबर चौकशीसाठी यावंच लागेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही मी नाही येऊ शकत, मी काहीच केलेलं नाहीये. आता इन्स्पेक्टर साहेब निरूपाला म्हणू लागतात, हे बघा तुम्ही जर आम्हाला कोऑपरेटिव्ह केलं नाही तर आम्ही तुम्हाला जबरदस्तीने ओढत ताडत घेऊन जाऊ, नीट लक्षात ठेवा. आता निरूपा पंकजला म्हणू लागते, बाबड्या अरे तुझ्या ओळखीचे एक पोलीस आहेत ना, त्यांच्याशी बोलणार आहे, अरे सांग ना त्यांना हे सगळं थांबवा म्हणून. अरे बाबड्या बोल ना काहीतरी, अरे नाहीतर मला ते घेऊन जातील बाबड्या. तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, मम्मा अगं त्यांच्याकडे तुझ्याविरुद्ध कंप्लेंट आहे, मी काहीच करू शकत नाही, आणि मी जर मध्ये काही बोललो त्यांच्या कामात अडथळा आणला तर तुला सोडून ते मलाच घेऊन जातील मम्मा, त्यामुळे सॉरी या मम्मा, मी काही बोलू शकत नाही, असे तो मनाशीच म्हणू लागतो. आता इन्स्पेक्टर साहेबांनी निरूपाला घेऊन निघालेले असताना सुधाकर भाऊ अडवतात आणि म्हणू लागतात, हे बघा साहेब, निरूपाने काय बी केलं नाही हो, ती खरंच निर्दोष आहे, तुम्ही चुकीच्या ठिकाणी आलात, हे बघा असलं काय बी आमच्या घरात घडत नाही, त्यामुळे प्लीज असं करू नका. आता सगळेजण इन्स्पेक्टर साहेबांना थांबवत असतात, पण मात्र आता ते कुणाचं काय बी ऐकत नाही. आता ते निरूपाला घेऊन निघालेले असतात. आता निरूपा दरवाज्यातनं बाहेर पाऊल टाकणार ते समोर सत्या हजर झालेला असतो. आता मात्र लगेच सत्या लागतो, ए हे सगळं काय चालू आहे? आता लगेच इन्स्पेक्टर साहेब लागतात, ए जा विचारणार तू कोण रे, तू आता पोलिसांच्या कामात अडथळा आणणार आहे का, तू स्वतःला समजतोस तरी काय? आता सत्या मात्र रागाने बघत असतो. त्याच वेळेस आता निरूपाला मात्र जरा बरं वाटतं, हा सत्याच एकमेव आहे जो मला पोलिसांच्या तावडीतनं सोडू शकतो. निरूपा आता सत्याकडे बघू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इन्स्पेक्टर साहेब सत्याला म्हणत असतात, यांच्या विरुद्ध तक्रार आहे आमच्याकडे, त्यामुळे आम्हाला यांना घेऊन जावंच लागेल. त्यावर सत्या म्हणू लागतो, हो कोणी केली तक्रार? ज्याने तक्रार केली ना त्याला आमच्यासमोर हजर करा, तोपर्यंत आम्ही कुठं बी येणार नाही. आता लगेच मीरा त्या कॉन्स्टेबल मॅडमच्या हातातून निरूपाचा हात हिसकावून घेते. आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, तो तुम्ही काय करताय तुमच्या लक्षात येते का? एका कॉन्स्टेबल मॅडमला धक्का दिलाय, तुम्हाला आत टाके ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना टाका की आत, अहो एका निर्दोष माणसाला तुम्ही असं ओढत ताडत घेऊन निघालाय, हे किती मोठी चूक आहे हे तुमच्या लक्षात येत नाही का? हे बघा आम्ही काय बी केलेलं नाहीये, त्यामुळे तुम्ही यांना घेऊन जाऊ शकत नाही, त्या निर्दोष आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो मी काय बी केलं नाही. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, मी पण बघतो तुम्ही मला यांना घेऊन जाऊच कसं देत नाही.
तुम्ही कसे अडवताय मला, असे म्हणून आता लगेच इन्स्पेक्टर साहेब निरूपाचा हात पकडणार. ते सत्या आणि मीरा मात्र दरवाजात उभी राहतात आणि दोघेही आता एकमेकांच्या हातात हात देत आता तिथे साखळी करतात. आता तुम्ही निरूपाला घेऊन जाऊ शकत नाही असे सत्या आणि मीरा आता इन्स्पेक्टर साहेबांना म्हणत असतात. आता मात्र या सगळ्यातून सत्या आणि मीरा काय मार्ग काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.